आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पूर्णा तालुक्यात मुसळधार पावसामुळे नागरिक हवालदिल. पूर्णा तालुक्यातील काही पांगरा, लासिना, पिंपळा लोखंडे, वाई लोण, आवाई, सुहागन भागात मुसळधार पाऊस. पिंपळा लोखंडे पांढरा ते पूर्णा रस्ता वाहतूक खोळंबली आहे. तर आवाई पुलावरून पाणी गेल्यामुळे बसमतकडे व हयातनगरकडे जाणाऱ्या वाहतूक बराच वेळ खोळंबली. जोरदार पाऊस पाहता ढगफुटीसारख्या पावसाचे स्वरूप पावसाचे पाणी वाहते पाणी पाहता दिसून आले. तर दिनांक 12 सप्टेंबर शुक्रवार रोजी 2 वाजेच्या नंतर अंदाजे 4 ते 4:30 पर्यंत पांगरा गाव शिवारासह त्यालगत असलेल्या गाव शिवारांना सुद्धा या मुसळधार पावसाचा चांगलाच फटका बसलेला आहे. शेतकरी वर्गातून बोलले जात आहे. पांगरा शिवारामध्ये मुसळधार पावसाने अतिवृष्टीने सोयाबीन, कापूस, ज्वारी तर फळबागामध्ये संत्रा, मोसंबी शेतात प्रचंड पाणी वाहू लागले आहे आणि शेतातील वाहिलेले पाणी शेत नाल्यामध्ये उरवून गाव नदी ओसंडून वाहिल्याने पूर्णाकडे जाताना व पूर्णेकडून गावाकडे येताना तर पांगरी ढोणेतील काही गावातील लोक गावात अनेक शेतातील लोक शेतात अडकले. अशी परिस्थिती बराच वेळ चालली आहे. अचानक शेतात वाहिलेली पाणी मोठ्या नाल्यामध्ये उतरून प्रचंड वेगाने वाहून गुराढोरासह शेतकऱ्यांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागला. यात काही शेतकऱ्यांनी कसरत करून आपली छोटी मोठी गाय वासरे बचावली. अचानक पावसाने शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यामुळे आता तरी शासनाने तत्काळ दखल घेऊन 100% नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे व तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. पूर्णा तालुक्यात यावर्षी निसर्ग कोपल्यासारख्या सारखी पावसाच्या अवकृपेमुळे शेतकरी हवालदिल होऊन आर्थिक संकटात सापडलेला दिसून आहे. शेतातील पाणी नाल्यामधून गाव नद्यामध्ये उतरले आणि नद्यांना पूर येऊन रस्त्यावर पुराच्या पाण्यामुळे वरील गावांची वाहतूक ठप्प होऊन तालुक्याशी संपर्क तुटला आहे. नुकसानग्रस्त पिकांची पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी संकटात सापडला आहे आणि यामुळे या नुकसानीची सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देण्यात यावी अशी मागणी आमदार रत्नाकर गुट्टे यांनी केली आहे. या संदर्भामध्ये जिल्हा प्रशासनाला त्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले असून शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढावी अशी मागणी करण्यात आली आहे.
थुना नदीच्या पुरात अडकलेल्या 4 मजुरांना वाचविण्यात यश. पूर्णा तालुक्यातील थुना नदीच्या पुरात अडकलेल्या 4 मजुरात विक्की सिंग, लक्ष्मण सिंग, सलाउद्दीन सिद्दीकी, शिवकुमार आणि सदाकत अली या 4 मजुरांना वाचविण्यात जीवरक्षक पथकाला यश आले. दिनांक 11 सप्टेंबर गुरुवार रोजी दुपारी पूर्णा तालुक्यात मुसळधार पाऊस पडत होता. त्यामुळे परिसरातील नदी, नाले, ओढे दुथडी भरून वाहत होते. पूर्णा शिवारात समृद्धी महामार्गाचे काम सुरू असून त्या ठिकाणी रस्त्या कामाचे सामान आणि इतर मशिनरी मोठ्या प्रमाणात आहे. या मशीनवर असलेले 4 मजूर या पुरात अडकले होते. सदरील घटनेची माहिती मिळताच पूर्णा नगरपालिका, अग्निशमन दल, महसूल तसेच पोलीस प्रशासनाच्या संयुक्त प्रयत्नाने चारही मजुरांना वाचविण्यात रेस्क्यू पथकाला यश आले आहे. डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळा सेलू येथे ईद मिलादुन्नबी साजरा. पवित्र रबीउल अव्वल महिन्यानिमित्त डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळा सेलू येथे शहरातील माशाल्ला फंक्शन हॉलमध्ये ईद मिलादुन्नबी निमित्त आध्यात्मिक मेळावा आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये इयत्ता पहिली ते सातवीच्या सुमारे 70 विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने भाग घेतला. समारंभाच्या अध्यक्षस्थानी पठाण रहमत बेगम महमूद खान यांनी भूषविले, तर तस्लीम बेगम आणि नसीम बेगम यांच्या विशेष पाहुण्या म्हणून उपस्थितीने मेळावा अधिक चैतन्यशील झाला. मेळाव्याची सुरुवात सातवी वर्गातील विद्यार्थिनी शेख हुजैमा शेख जुबेर यांनी पवित्र कुराणच्या हृदयस्पर्शी पठणाने केली. त्यानंतर अलिशा अय्यूब पठाण यांनी पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या सन्मानार्थ त्यांच्या मधुर आवाजात नात सादर केली. मेळाव्यात विविध आध्यात्मिक आणि शैक्षणिक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम अजान स्पर्धा सुरू झाली, ज्यामध्ये एकूण 16 विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य दाखवले. त्यामध्ये पहिले पारितोषिक इयत्ता पाचवीच्या रेहान समीरने जिंकले, तर दुसरी पारितोषिक इयत्ता पाचवीच्या सफवान साजिदने जिंकले. पंच म्हणून महत्त्वाची जबाबदारी शेख रईस कासमी उर्फ ख्वाजा मौलाना आणि हाफिज जुनेद नदवी यांनी अतिशय निष्पक्षतेने पार पाडली. यानंतर नात स्पर्धा सुरू झाली, ज्यामध्ये एकूण 40 विद्यार्थ्यांनी पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या सन्मानार्थ नात सादर केले. या स्पर्धेत प्रथम पारितोषिक इयत्ता सातवी अ ची विद्यार्थिनी सुहाना शौकत अली हिने जिंकले, तर दुसरे पारितोषिक इयत्ता सातवी ब सबा शेख सगीर हिने जिंकले. भाषण स्पर्धेत सुमारे 40 विद्यार्थ्यांनी पैगंबराच्या पवित्र जीवनाचे विविध पैलू अतिशय सुंदर पद्धतीने सादर केले. या स्पर्धेत इयत्ता पाचवीच्या शेख समीर शेख वसीम हिने इंग्रजीतील सर्वोत्तम भाषणासाठी प्रथम पारितोषिक जिंकले, तर इयत्ता सहावी अ ची विद्यार्थिनी हुमेरा महबूब खान हिने मराठीतील भाषणासाठी दुसरे पारितोषिक जिंकले. डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अल्हाज मोहम्मद अब्दुल अलीम सोफी सर यांनी सर्व सहभागी विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक प्रदान केले आणि त्यांना प्रोत्साहन दिले. आजच्या डिजिटल युगात जिथे मुले मोबाईल गेममध्ये व्यस्त आहेत आणि अल्लाह आणि त्यांच्या पैगंबरबद्दल प्रेमाची भावना निर्माण करणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. या प्रसंगी आगामी इस्लामिक क्विज स्पर्धाची देखील घोषणा करण्यात आली, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना 500 प्रश्न असलेली पुस्तक आणि 100 प्रश्नांचा पेपर प्रदान केला जाईल. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाच्या विजेत्यांना अनुक्रमे 3000, 2000 आणि 1000 रुपये प्रोत्साहनपर बक्षिसे दिले जातील. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका शाहीन परवीन यांनी केले, तर आभार प्रदर्शन सालेहा बाजी यांनी मानले. कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिला, पालक आणि विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेतील शिक्षक शेख रिजवान, इर्शाद खान, मोहम्मद लईख, शेख अहमद, हाफिज जुनेद नदवी, सय्यद साबेर यांनी परिश्रम घेतले. मंगरूळ येथे रमाई सखी संवाद केंद्राचे उद्घाटन. लोकविकास केंद्राच्या वतीने मानवत तालुक्यातील कार्यक्षेत्रातील प्रत्येक गावात सखी संवाद केंद्र स्थापन करण्यात येणार आहे. या मोहिमेचा भाग म्हणून मंगरूळ येथे रमाई सखी संवाद केंद्राचे उद्घाटन गावातील भटके विमुक्त समुदायातील महिलांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी लोकविकास केंद्राचे कार्यकारी संचालक अरविंद हमदापूरकर, महादेव पावडे, मधुकर वाघमारे, महादेव सरवदे यांनी महिलासोबत संवाद साधला. सखी संवाद केंद्राचे महत्त्व व सामाजिक उपयोगिता सांगताना अरविंद हमदापूरकर म्हणाले की, या केंद्राच्या माध्यमातून गावातील महिला व किशोरी मुलींना एकत्रित येऊन आपले सुखदुःख, अडचणी, आरोग्याचे प्रश्न, वस्तीतील समस्या, हिंसाचार, भेदभाव याविषयी मोकळेपणाने बोलण्याची संधी मिळणार आहे. या संवाद केंद्रात शासकीय योजना, त्या मिळविण्याची प्रक्रिया, शाश्वत उपजीविकेसाठी व्यावसायिक माहिती व मार्गदर्शन, लिंगभाव, संविधानिक मूल्य, गाव कारभार, उद्योग व्यवसायाचे प्रशिक्षण याविषयी माहिती मिळणार आहे. नामदेव पवळे यांनी महिलासोबत समाजात होणारे भेदभाव, कुटुंबात होणारे भेदभाव, कामाच्या ठिकाणी होणारे भेदभाव, व हिंसाचार याविषयी संवाद साधला. तसेच कोणत्याही प्रकारची हिंसा नष्ट करून समताधिष्ठित समाज निर्माण करण्यासाठी आपल्याला स्वतःपासून सुरुवात करावी लागणार आहे, त्यासाठी तुम्ही तयार आहात का, असे विचारल्यावर सर्व महिलांनी हातवर करून संमती दर्शवली. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक द्वारका सूर्यवंशी यांनी केले, तर सूत्रसंचालन अश्विनी चौखट यांनी केले. यावेळी कल्पना घुगे, संगीता घुगे, मीना कांबळे, भागू शिंदे, शांता झाकणे, गीता झाकणे, माया घुगे, मंगल जडे, आम्रपाली कांबळे, मीरा कांबळे, उषा कांबळे या महिलांनी संवाद प्रक्रियेत सहभाग घेतला. तर आभार प्रदर्शन रोहिणी सातसमुद्रे यांनी मानले. प्रधानमंत्री मोदी यांच्या मातोश्रीच्या अवमान प्रकरणी निषेध आंदोलन. भारत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मातोश्रीचा AIच्या माध्यमातून व्हिडिओ तयार करून अवमान केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकाराचा आज दिनांक 13 सप्टेंबर शनिवार रोजी सकाळी 11:30 वाजता परभणी शहरातील शिवाजी महाराज पुतळा परिसरात भाजप महिला मोर्चा प्रदेश सदस्य माजी नगरसेविका मंगल मुदगलकर, महिला जिल्हाध्यक्षा मनीषा जाधव यांच्या नेतृत्वाखाली भाजप महिला पदाधिकाऱ्यांनी तीव्र निषेध करत आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. आरोपी व पीडितेची नार्को टेस्ट करण्याची मागणी. गंगाखेड तालुक्यातील रामनगर तांडा मौजे महातपूर या ठिकाणी 10 सप्टेंबर रोजी अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली. या घटनेतील जे कोणी आरोपी असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे, परंतु आईवडील व इतर कुटुंबातील व्यक्ती यांचा काय दोष? गावातील काही मंडळी एकत्रित येऊन आरोपी मुलाच्या आईला बेदमपणे मारहाण करतात. आई मंगल भोसले या सोनपेठ पोलीस ठाण्यामध्ये गेले असता पोलीसही त्यांच्या नोंद करून घेत नाही. म्हणून आज दिनांक 13 सप्टेंबर शनिवार रोजी गंगाखेड तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ऑल इंडिया ब्लू टायगर यांच्या वतीने लेखी निवेदन सादर करण्यात आले. मंगल भोसले यांनी झालेली मारहाण करणाऱ्या आरोपी यांच्यावर तत्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे व कुटुंबियांना न्याय देण्याची मागणी यावेळी निवेदनद्वारे करण्यात आली. अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी बंजारा समाजाच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मुलीबाबतीत न्यायाची मागणी करण्यात आली. या प्रकरणातील आरोपी मुलगा हा दोषी ठरण्या अगोदरच रामनगर मौजे महातपुरी येथे काही नागरिक मुलास व आई मंगल यांना मारहाण केली जाते. आरोपी मुलगा दीपक व पीडित मुलगी यांची नार्को चाचणी करण्यात यावी व मुलाचे मेडिकल इन कॅमेरा करण्यात यावे, अशी मागणी यावेळी करण्यात आली. आरोपीची आई मंगल भोसले व त्यांचे पती या प्रकरणी पोलीस महासंचालक परिक्षेत्र नांदेड, पोलीस अधीक्षक परभणी, उपविभागीय पोलीस अधिकारी गंगाखेड यांना प्रत्यक्षात भेटून लेखी तक्रार दिली, परंतु पोलीस स्टेशन सोनपेठ यांनी कसलाच प्रकारे गुन्हा नोंदविला नाही. त्यामुळे आज दिनांक 13 सप्टेंबर शनिवार रोजी ऑल इंडिया ब्लू टायगर संघटनेच्या वतीने तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना लेखी निवेदन दिले. मंगल भोसले यांना मारहाण करणारे आरोपीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. अन्यथा पोलीस अधीक्षक कार्यालय परभणी समोर आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला. दिलेल्या निवेदनावर बाळू भोसले, अनिल काडे, अमोल भोसले, शरद पवार, सुरेश पवार, सतीश शिंदे, संगीता भोसले, संतोष पवार, संभाजी पवार, अजय पवार, दीपक काडे, उर्मिला भोसले, आशा भोसले, नम्रता पवार, नंदिनी पवार यांच्या स्वाक्षरी आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.